जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गोकुळाष्टमी सोहळा भक्तिभाव उत्साहात साजरा. पन्हाळा व गगनबावडा तालुक्यातील गावांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. महिला, पुरुष, आबालवृद्ध यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. अनेक गावांमध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावकऱ्यांनी एकत्र येऊन प्रसादाचा लाभ घेतला. गावात धार्मिक कार्यक्रम गुण्यागोविंदाने पार पडले. त्यामुळे गावात शांतता, एकोप्याचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान अनेक शाळांमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भगवान श्रीकृष्ण व राधामाईची वेशभूषा करून सोहळ्यात रंगत आणली. त्यांच्या निरागस अभिनयाने, नृत्यगायन सादरीकरणाने कार्यक्रमाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गोकुळाष्टमी हा उत्सव केवळ भगवान श्रीकृष्णाच्या जन्मदिनाचा सोहळा नसून तो धर्मभावना, सद्गुण, कर्तव्य व एकोप्याचा संदेश देतो. समाजात भक्तिभाव, नैतिकतेचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा धार्मिक सणांना मोठे महत्त्व आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.